ग्रामदेवता श्री सटवाईमाता मंदिर कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कर्जत प्रतिनिधी. ग्रामदेवता श्री सटवाईमाता मंदिर कलशारोहण सोहळा सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी होणार संपन्न झाला. कर्जत तालुक्यातील सटवाईवाडी या गावामध्ये सटवाई मातेचे मंदिर आहे. या मंदिराचे काम पूर्णत्वास आले आहे. या निमित्ताने ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत देवाची महापूजा व आरती संपन्न झाली. तसेच सायंकाळी 5 ते 7 या वेळेत ग्राम प्रदक्षिणा व भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 ते 1 या वेळेत हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज उगले यांचे जाहीर हरिकीर्तन संपन्न झाले. नंतर 1:30 ते 4 या वेळेत गुरुवर्य हरिभक्तपरायण गोविंद महाराज शिंदे यांच्या शुभहस्ते कलशारोहण कार्यक्रम संपन्न झाला व इतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. या निमित्ताने या गावातील लेकी ज्या सासरहून आपल्या ग्रामदेवताच्या कलशारोहण कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित राहिल्याचे दिसून आले. ग्रामस्थांच्या वतीने सर्व लेकींना माहेरची साडी भेट देण्यात आली. या उपक्रमाबद्दल सटवाईवाडी ग्रामस्थांचे विशेष कौतुक केले जात आहे. कलशारोहण कार्यक्रमाच्या वेळी मंदिर परिसर देवीच्या जयघोषाने दुमदुमल्याचे देखील पाहायला मिळाले. ब्युरो रिपोर्ट, कर्जत जामखेड प्रतिनिधी सुनील खामगळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.